जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, विजय असो. मागाशी हे का नाही खतरनाक. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्या पहिल्या भागात पाहिलंच असेल अलंगड
नंबर. हा हा, एक एक हात वरती, एक हात वरती, एक हात वरती. थम्सअप दाखवा, थम्सअप दाखवा. हा, छान छान छान.
आणि समोर दिसतोय तो रतनगड, रतनगडाचा खुंटा. तर मित्रांनो, आपण हे अलंग किल्ले जे आहे ना बाजूबाजूनीच ह्या पाऊलवाटीने इथपर्यंत आलो आणि इथून पुढे ही समोर एक गुहा आणि हा मदन किल्ला. आणि या साईडला समोर पाहिलं तो पायरी मार्ग दिसतोय, ते पायरी मार्गाने आपल्याला वर जायचं आहे. फायनली आपण मदन किल्ल्याच्या बेसला येऊन पोहोचलो इथे आणि इथून होतोय हा पायरी मार्ग आणि पायऱ्या मार्गाने आपल्याला जायचं वरती. पाहूया आता काय असं थ्रिल येते. हां, काय म्हणताय गवळी
देशपांडे.
देशपांडे?
जोर आहे, जबरदस्त.
तर चला मित्रांनो, आता आपल्याला निघायचंय. ही बॅग पाहिलं का मित्रांनो, ह्या पायरी मार्गाने आपण खालपासून वर वरती आलोय. राहुल, आमचा राहुल पण आला आता. ये निवांत आहे. या पायरी मार्गाने, पायरी मार्ग समोर ते गवळी बसलेत ना, ते गवळी परत नेतो आणि नंतर जायचं आहे आपल्याला या साईडने पुढे.
हे बोल ना.
मित्रांनो तिथं आलं, तिथून पुढं आलं ना, आता आराम केला आपण तिथनं. तर इथे कारण काय आहे, साईडला खोल दरी आहे आणि पायाखाली जागा कमी आहे, त्याच्यामुळं रश्शीला अँकर करूनच आता सगळेजण पलीकडे चाललेत. आपणही तसेच जाणार आहोत.
तू बॅग पुढे.
चलो रे चला रे, लवकर लवकर चला रे, चला रे चला रे, लवकर लवकर चला रे.
आता कुठं आहे का तुला गवत?
मित्रांनो, ह्या किल्ल्याचं थ्रिल काय संपायचं मागत नाही आहे. आता आपल्याला मदन किल्ल्याला जे किल्ल्यावर जाण्यासाठी जे क्लाइम्बिंग करून जायचं आहे त्या ठिकाणी आपण आता पोहोचलो आहे. इथून वरती आता बाकीचे तर गेलेत बरेचसे वरती, आता आपणच बाकी आहे. चला पाहूया काय याची मजा आहे ती. आले आले, माणूस लय सुधारला बरं का, पण पाहिलं माणूस लय सुधारला आमचा. आता माकड नाळीला आहे ना, नाळीला आहे ना, टणटण उडत होता.
दुसरा वर.
आला वरती, चल. म्हणून त्या कोपऱ्यापासून आपण क्लाइम्बिंग करून वरती आलो आणि आता जायचं इकडे पुन्हा त्याच कोपऱ्याला, अलंगडच्या कोपऱ्याला. चला, आहे का अलंगडच्या जवळजवळ आपण लेवलला आहे आता, आहे का नाही? एका साईडला खोल दरी आहे आणि दरीच्या साईड साईडनी हा रस्ता आहे. येणार असाल कधी जपून या, पण एवढं थ्रिलिंग आहे की बोलायचं नाही. मित्रांनो, आपण अलंग किल्ला एक्सप्लोअर केला. हा समोर दिसतो हा अलंग किल्ला आहे, बरोबर. तिथनं हे ज्या टेकडीच्या पलीकडनं खाली उतरलो आणि ह्या साईड साईडच्या पावलवाटीनं आपण इथपर्यंत आलो आहे, बरोबर. ही मध्ये दिसती हिरवी हिरवी ती. परत पुन्हा इकडनं खाली गेलो, परत त्या साईडला मदन किल्ल्याच्या बरोबर पलीकडे गेलो. तिकडे आपण क्लाइम्बिंग करून वरती आलो, परत परत त्या साईडनी परत अलंग किल्ल्याच्या साईडला आलो आता. आणि आता वाजले जवळ पावणे सहा वाजून गेलेत. आपल्याला सूर्यास्त पाहायचा होता इथनं, पाहूया तर पाहायला भेटतोय का नाही. आहे अजून तसा टाईम, पण वर जाऊन भेटेन का पाहायला. आणि आता पुन्हा हा पायरी मार्गाने वर जायचंय.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, विजय असो. मागाशी पाहिलं ना आपण, तिथपासून खाली पायरी मार्गाने आलोय आणि आपल्याला जायचंय वरती. हा पायरी मार्ग आहे आणि तो वरती सुळका दिसतोय, त्या सुळक्याच्या बाजूने बरोबर पायरी मार्ग वरती गेलेला आहे, तिकडे जायचंय. आता मात्र समोर दिसणारी कळसुबाई आपलं लक्ष वेधल्याशिवाय राहणार नाही, आहे की नाही. तो समोर रतनगड, खतरनाक आहे नाही, खतरनाक व्ह्यू. पायरी मार्गाशिवाय बाकी काहीच नाही बा इथे. हा, फक्त पायऱ्या आहेत. अरे बापरे, हे कसं आहे?
है का नाही खतरनाक? हा? हा? नाही नाही, काही संबंधच नाही. तिथं तर जागा देखील कमी. हे संपलं, आलो दरवाजामध्ये आता. मित्रांनो पाहिलं काय, आपण ह्या समोरच्या पायरी वाटेने, पायरी मार्गाने इथपर्यंत आलो. पूर्ण नॅरो स्टीप आहेत. आता जायचं मात्र इथून वरती. इथं वरती जर आलं तर एक उजव्या बाजूला पाण्याचं टाकं आहे आणि ह्या समोरच्या स्टेप्सनी आपल्याला जायचं आहे वरती. चला आता जायचं वरती. खतरनाक है भाई, ये चीज ही खतरनाक है. दो दो फुट का स्टेप्स और वो स्टेप से चलना खतरनाक है. ये सौ सवा सौ किलो का वेट लेके तो खतरनाक ही. चला आत्ताशी थोडी थंड हवा लागली आपल्या शरीराला. अजून एवढं वर जायचंय. चला मित्रांनो, आपण पायरी मार्ग चढून तर आता मदन किल्ल्याच्या टॉपला आलोय. समोर हा अलंग आहे आणि जी वरती लोकं आहेत ती सनसेट पॉईंट पाहण्यासाठी वरती बसली आहेत. आणि मात्र हे झाड कशाचं आहे कुणास ठाऊक, पण आत्ता मात्र बाकीकडं सगळीकडं ही अशी वाळीला गवत आहे. त्याच्यामध्ये हे रंगबिरंगीपणा मात्र उठून दिसतोय. सुंदर आहे की नाही, किती सुंदर आहे. तर चला जाऊया आता वरती. मित्रांनो पाहिलं का, हा इथे स्वयंपाक आहे आपला. आज संध्याकाळचं जेवण मसाले भात आणि त्याचे छोटं टाकी आहे ज्या पलीकडे, त्या छोट्या टाक्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे. चला आज तर मसाले भातावर ताव मारायचा आहे.
मित्रांनो, समोरून आपण वरती आलो. या साईडला काय टेंट लागलेले आहेत आणि वरती जर आलं तर समोर इथं ही गुहा आहे. त्या गुहेमध्ये बरेच जण मुक्काम करतात. आता देखील भरपूर जण आहेत. त्याच्या आधी आपल्याला जायचं आहे वरती. चला, पोहोचलो एकदाची आपण. पाहिलं का मित्रांनो, आणि समोरचा अप्रतिम व्ह्यू
अरे भाई साहब, ऊपर आ, ऊपर आ, ऊपर आ, ऊपर वाला ले लेंगे, ऊपर आ, ऊपर.
ठीक आहे, हा समोर आहे अलंग, ती कळसुबाई आणि हा खालचा व्ह्यू जो. मित्रांनो, ही आहे आमची मदन किल्ल्यावरची संध्याकाळ आणि आता आमचा शिजतोय मसाले भात.
मला पण घ्या.
हा, आणि आमचा अशोक मसाले भात कधी शिजतोय <laughs> यासाठी इथेच बसलाय. पाहिलं काही नाही खतरनाक. आता तांदूळ टाकतात हे. हे गणपत आहे हे बघा. आणि हे आमचं मास्तर, चार पोरांना काय वेळ लावायचं त्या मास्तरकडनं शिका. काय मास्तर?
हा.
हा हे चला, आता मात्र सगळ्यांना जाम भूक लागली. पुलाव झाला तयार बघा, खतरनाक.
घर तू घर पाच आहे.
Good morning. तर मित्रांनो, आपण रात्री ह्या टेंटमध्ये आराम केला होता. बघा, हे आमचे मास्तर अशोक आत्ताच उठलाय आणि आमचा दुसरा टेंट या या साईडला आहे बघा. ते राहुल, साहिल, तुमचे चेहरे दिसत नाही आहेत.
हाय सर. हा सर. Hi sir.
हा, आता दिसतात ते बरोबर. चला, आता वाजले सहा आणि समोर दिसणारा व्ह्यू मात्र खतरनाक आहे, की नाही?
मित्रांनो, आपण आता सनराईज तर पाहिलाय, एवढा सुंदर व्ह्यू आहे मदनगडावरून दिसणारा की आता पाहिलं आपल्याला काल संध्याकाळी पाहता नाही आलं, मात्र चोहोबाजूने दिसणारं हे सौंदर्य लाजवाब आहे. कसं आहे, खतरनाक आहे की नाही एकदम. हा पुढे आता कुलंग किल्ला आहे, आणि कुलंगवरती आपल्याला जायचं आहे. चला नाश्ता करायचा आहे आणि मग आपल्याला कुलंग किल्ल्याला निघायचं आहे आता. मित्रांनो, आपण खाली रात्री इथे खाली मुक्काम केला होता बरोबर. आणि ही जी मोठी आपल्या रात्री रात्री पाहता नाही आली गुहा, पाहिलं किती मोठी आहे, पूर्ण मोठी गुहा आहे अशी, आहे की नाही, मस्त अशी आणि प्लेन आहे, अशी काय उबड खाबड जास्त नाही आहे. कधी आलात मुक्कामाची इथे सोय होते, मात्र लवकर आला तरच तुम्हाला मुक्कामासाठी इथे जागा मिळेल. चला आता आपला नाश्ता तयार आहे, नाश्ता करायचा निघायचं आहे. मात्र लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना नातेवाईकांना शेअर देखील करा.
ड्रोन तिकडून पाठवलेले असते.
मित्रांनो, आता वाजलेत सव्वा आठ आणि आपण आता मदन किल्ल्यावरनं खाली उतरायला चालू करतोय. तर आता आपण जाणार आहोत कुलंग किल्ल्यावरती. तर चला आता कुलंग किल्ल्यापर्यंतचा प्रवास कसा होतोय तो पाहूया. समोर दिसतंय अलंग किल्ल्याचं रांगडं रूप आणि आता आपला हा परतीचा प्रवास चालू मदन किल्ल्यावर. छान आहे ना शेवट हो. हे साहिल.
नाही नाही, दोरी आणली होती पण लावली नाही कोणी.
मित्रांनो, पुन्हा आपण ज्या ठिकाणी आपण काल संध्याकाळी क्लाइम्बिंग करून वरती आलो होतो त्या किल्ल्याच्या आता रॅपलिंग पॉईंटपर्यंत आपण येऊन पोहोचलो आहे. तर थरार हा शेवटचा येथपासनं तो समोर दिसतोय कुलंग किल्ला.
छान करताय, छान करताय.
एकदम मस्त,
अरे या माणसाचं वजन जास्त असल्यामुळे लवकर खाली आला काय ना.
आता रेपलिंग करून खाली आलोय आणि आता आपल्याला जायचंय रिटर्न. आपण आता मदन किल्ला उतरून खाली आलोय. इथून पुढे जायचं आपल्याला कुलंग किल्ल्याला. तर चला भेटू आता नेक्स्ट पार्टमध्ये. धन्यवाद.